गंगाखेड बसस्थानक परिसरात असलेल्या दोन दुकानांना आग लागून चाळीस हजारहून अधिक रुपयाचे नुकसान झाले असून या घटनेमध्ये जेंट्स पार्लर आणि पोल्ट्री चिकनच्या दुकानाचं नुकसान झालं आहे. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मतदान करण्यासाठी गेले असता दुकानाच्या परिसरातील कचरा जळत असताना या दुकानाने देखील पेट घेतला. या घटनेत सलूनच्या दुकानातील साहित्य, ऑइल डब्बे, बॅनर, लाईटचे बोर्ड, पत्रे जळून खाक झाले आहेत. यामध्ये जवळपास तीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. तर त्याला लागून असलेल्या पोल्ट्री दुकानाला आग लागल्याने दहा हजार रुपये नुकसान झालं आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी परिसरातील नागरिकांनी पाणी टाकून ही आग विझवली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे.
आपलं नाव काय?
सुनील तुकाराम गिराम.
राहणार कुठले आहेत?
गंगाखेडच.
या ठिकाणी दुकान कोणाचे आहे, कशाचे आहे?
ते दुकान सलूनची दुकान आहे.
काय झालं या ठिकाणी?
त्या दुकान जाळ लागला मागून, ते कचरा कोणी कचरा पेटून दिला, ते जाळ लागला दुकानाला.
हां, पाठीमागूनच जाळ लागला का?
हा, पाठीमागून जाळ लागला. हो हो.
काय या ठिकाणी सामान काय काय होतं दुकानामध्ये?
ते आमच्या आईचे दु दुका डबे वगैरे होते, ते कंपनी सामान होतं आणि सलूनचं साहित्य होतं ते.
हां, एकंदरीत नुकसान किती झालेलं आहे या ठिकाणी?
दुकान नुकसान का तीस एक हजार झालं नुकसान.
तीस एक हजाराचं.
हो हो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.